नमस्कार, साक्षीदार न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
मी सहाय्यक पोलीस निरीक्षक रचना गाडवे, नेमणूक रेल्वे पोलीस स्टेशन अकोला. आठ मार्च रोजी साजऱ्या होणाऱ्या जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा. इतिहासात घडून घडून गेलेल्या पहिल्या महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी, स्त्री शिक्षणासाठी लढणाऱ्या सावित्रीबाई फुले, हिंदवी स्वराज्याचं स्वप्न दाखवणाऱ्या आई जिजाऊ अशा रणरागिणींचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून सर्व महिलांनी स्वतःचे अस्तित्व तयार करावे. सध्या वाढत असलेल्या महिला अत्याचाराविरुद्ध आवाज उठून साम त्याला सामोरं जावं, यासाठी सर्व महिलांना माझ्याकडून शुभेच्छा. पुन्हा एकदा जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी वर्षा खोब्रागडे, जिल्हा समन्वय अधिकारी, महिला आर्थिक विकास महामंडळ अकोला. आपण आज या ठिकाणी बसलेलो आहोत ते तेजस्विनी भवन लोकसंचालित सदन केंद्र अकोल्याच्या बिल्डिंगमध्ये. आणि आज आठ मार्च जागतिक महिला दिन. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने महिला आर्थिक विकास महामंडळाने बचत गटाच्या माध्यमातून महिलांना एक उंच भरारी घेण्यासाठी खूप मोठी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. त्यांना सेवा दिल्या जातात ते सीएमआरसीच्या माध्यमातून. आणि खास आजच्या या दिवसाला आम्ही महिलांना सपोर्ट करणाऱ्या, विकासाच्या प्रवाहामध्ये आणणाऱ्या पुरुषांचा सन्मान केलेला आहे. जोडीने पती पत्नींना बोलवलेला आहे आणि त्यांना आम्ही संबोधतो आहे माविन जेंडर चॅम्पियन. हे असे चॅम्पियन आहेत की गावामध्ये महिला सक्षमीकरणाच्या चळवळीमध्ये महिलांना सपोर्ट करतात. सात बारावरती महिलांचं नाव चढवण्यासाठी, आठावरती नाव चढवण्यासाठी नावाच्या पाट्या दोघांच्या नावाच्या असायला पाहिजे. उच्च शिक्षणासाठी मुलीला पाठवण्यासाठीचा सपोर्ट करतात. आणि दुसरं सांगायचं झालं तर एक मुलगी जरी असेल तर त्याचं ऑपरेशनही सुद्धा केलेले असे कपल आहेत. आणि महिला सक्षमीकरणाचे कार्यक्रम जर घ्यायचे असेल तर ते महिलांसाठी वारंवार त्यांना प्रेरणा देतात आणि सपोर्ट करतात. अशा पुरुषांचा खास आम्ही आज या दिवसाला सन्मान केलेला आहे जोडीनी पती पत्नीचा आठ मार्च या दिनी. या कार्यक्रमासाठी खास आवर्जून महिला बाल विकास विभागाचे अधिकारी आणि महिला आर्थिक विकास महामंडळाची संपूर्ण टीम उपस्थित होती. धन्यवाद.
नमस्कार, मी Nahel Shaikh, C M R C manager, Barshi Takli, महिला आर्थिक विकास महामंडळ. आमचं महिला आर्थिक विकास महामंडळ सीएमआरसीच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रातील ग्रामीण महिलांकरिता महिला विकासासाठी काम करत आहे. या महिला विकासामध्ये महिलांचा आरोग्य, महिलांचा कायदा, महिलांचा आर्थिक विकास या सगळ्या विषयावर आम्ही काम करत असतो. आणि आमच्या महिलांना संपत्ती मध्ये समान संधी मिळाली पाहिजे, अधिकार मिळाला पाहिजे, यासाठी आम्ही नेहमीच कार्यरत असतो. पण अशा आपल्या महिलांचा दर दिवस, प्रत्येक दिवस महिला दिन म्हणून साजरा झाला पाहिजे याकरिता आम्ही दिवस रात्र झटत असतो. अशा आमच्या महिला भगिनींना आमच्या सीएमआरसी आणि महिला आर्थिक विकास महामंडळातर्फे महिला जागतिक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आपला जागतिक महिला दिन, मला असं वाटते आपला महिला दिन हा जो आहे ते सर्वप्रथम आपण सावित्रीबाई फुले, त्यानंतर मा जिजाऊ, रमाई यांना अभिनंदन यांचं अभिवादन केलं पाहिजे, कारण त्या होत्या म्हणून आज आपण आहोत. सावित्रीबाई फुलेंनी शेण शेणा शेणाचे आणि मातीचे गोळे त्यांच्या अंगावर फेकले लोकांनी, त्यांना लोकांनी शिक्षणासाठी त्यांना विरोध केला, तरीही समाजाचे जे बंधनं आहेत ते झुगारून आणि त्यांना समाजकंटकांना सामोरे जाऊन त्यांनी शिक्षणाची दारे आमच्यासाठी खुली केली आणि त्यामुळे आजची स्त्री शिक्षित झाली आणि कुणी डॉक्टर झाले, कुणी आमच्यासारखे वकील झाले, ज्या समाजासाठी लढतायत, समाजाच्या ज्या महिला आहेत त्यांच्यावर अन्याय झाला तर त्या त्यांना मदत करतायत. आज स्त्री जी आहे ती प्रत्येक क्षेत्रात पुरुषांपेक्षा आघाडीवर आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये पुरुषांच्या बराबरीने ती काम करते. ते केवळ सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच आहे.
नमस्कार, मी सौ शुभांगी गोपनारायण, डॉक्टर आनंदीबाई जोशी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था महिला अकोला येथे शिल्पनिदेशक ह्या पदावर कार्यरत आहे. पूर्वीच्या काळामध्ये चूल आणि मूल हे स्त्रीचं जीवन होतं, परंतु आता मात्र ही परिस्थिती बदललेली दिसून येते. स्वातंत्र्यपूर्व काळापासूनच महिलांचा सर्वत्र क्ष सहभाग दिसून येतो. मग ते खेळ असो, व्यापार असो, संगीत असो, अशा अनेक विविध क्षेत्रांमध्ये महिलांनी उल्लेखनीय अशी कामगिरी केली आहे. महिलांचा उल्लेख करायचा गेलो तर कितीतरी महिलांची नावे समोर येतात. राजमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, झाशीची राणी रमाई भीमराव आंबेडकर, डॉक्टर आनंदीबाई जोशी, कल्पना चावला, किरण बेदी अशी कितीतरी नावे. अशा कर्तृत्ववान महिलांचे गुण आत्मसात करून महिला दिन साजरा करूया. मी व माझ्या प्रशिक्षणार्थिनींतर्फे आपणा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार सर्वांना. महिला आर्थिक विकास महामंडळ अकोला अंतर्गत आम्ही लोकसंचालित साधन केंद्र मूर्तिजापूर येथील सर्व आमची C M R C office team तुम्हा सर्व महिलांना तसेच सर्व माविम परिवाराला महिला आर्थिक विकास महामंडळ तर्फे तसेच लोकसंचालित साधन केंद्र मूर्तिजापूर अध्यक्ष आणि संपूर्ण स्टाफच्या वतीने आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी डॉक्टर आशा मिरगे, माजी राज्य महिला आयोग सदस्य, महाराष्ट्र राज्य. आठ मार्च दोन हजार पंचवीस म्हणजे महिला दिन. महिला दिन म्हटलं की माझ्यासमोर दीन महिला पटकन उभ्या राहतात. मग दीन होण्यासाठीचे प्रश्न काय? एक, कौटुंबिक हिंसाचार, जो अजूनही कमी झालेला नाही आहे, शारीरिक, आर्थिक, मानसिक, लैंगिक सगळंच. दोन, त्या मुलींवरचा आठ महिन्याची असो की ऐंशी वर्षाची म्हातारी असो, यांच्यावरचा लैंगिक अत्याचार, त्यांची सुरक्षा सध्या ती सगळ्यात जास्त ऐरणीवर आहे, ज्यासाठी महिलांनी तर एकत्रितपणे लढा दिलाच पाहिजे, चारी बाजूनं रान पेटवलंच पाहिजे, पण गृहमंत्रालय व्यवस्थित राहिलं पाहिजे. पोलीस दादासोबतच सामाजिक ज्या संस्था आहेत त्यांनी महिला सुरक्षेवर काम केलं पाहिजे असं मला वाटतं. महिलांना सावध राहायला शिकवणे, महिलांना त्यांचे कायदे सांगणे, ही कामं आपण महिलांचा जनजागृती करत केली पाहिजे असं मला वाटतं. महिलांना आपलं आयुष्य आनंदात घालवायचं असेल, भविष्य सेक्युअर करायचं असेल तर आर्थिक स्वावलंबन आणि निर्णय क्षमता या दोन गोष्टीचा अवलंब करावा असं मला वाटतंय. धन्यवाद.
मी सोनाली अंबरते, महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा कार्यालय अकोला अंतर्गत असलेल्या लोकसंचालित साधन केंद्र अकोलामध्ये व्यवस्थापक म्हणून कार्यरत आहे. आज आठ मार्च महिला जागतिक दिन. या दिनानिमित्त सर्व भगिनींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.